मित्रांनो, सकाळूच मथुरच्या गाड्यामध्ये जो नंदी पळाला सर्जा, आपण दादांकडून माहिती जाणून घेऊया. नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, तुमचं पहिले नाव सांगा ना.
अभिजित जितराज कदम, आनंदनगर.
दादा आनंदनगरहून आले आणि आज सकाळ सकाळी मथुरमध्ये महाराष्ट्र लाडका मथुर त्याच्यामध्ये फेरा पळाला सर्जाचा, काय सांगाल?
सर्जा आणि काल रात्री आम्ही बोललो शुभमशी की शुभम आपला वासरू चांगला पळतोय, आपण मला फेऱ्याला बैल दे. शुभम बोलला दादा उसाटण्याच्या मैदानात उद्या बैल पळणार आहे बिंजोडला, आधी आपण फेरा काढू. आणि लगेच शुभमने आपल्याला आम्हाला बैल दिला.
दादा, जेव्हा एक शब्दावरती बैल इतकं मोठा बैल आपल्याला भेटतो तेव्हा काय वाटतं मनाला, काय सांगाल?
हो. दादाच्या राहुल दादांच्या मागे किंवा आपल्या मथुर, महाराष्ट्र किंग मथुर, बिंजोडचा बादशाह, त्याच्याबरोबर आज 5 वर्ष आम्ही फिरत होतो. म्हणजे बैलाच्या फक्त कासरा धरून असायचो. तर आज आमचा नंदी त्या थोडा चांगला पळत होता म्हणून फक्त मागितलं आम्ही रात्री, बैल पाहिजे फेरा काढू आपण, चालेल बोलले घेऊन या, आणि आज फेरा पळाला.
जेव्हा हो बोलले तेव्हा मी आपल्या मित्रांचा किंवा आपल्या सोमगडीचा काय आनंद होता, काय सांगाल?
सवंगडी आमचा देवा, म्हणजे टेम्पो फक्त एक कॉल करायचा, टेम्पो दारात हजर असतो, कुठे पण कोणता पण माहिती घाटावर असो किंवा मुंबईमध्ये असो. तसंच आमचा आकाश ड्रायव्हर पाली सुधागडचा आहे. तर जेव्हा ही गाडी पळेल तेव्हा आधी शुभमला सांगून ठेवलेलं, शुभम मथुर आणि सर्जा आपला पळेल घरची गाडी, तेव्हा गाडीवर ड्रायव्हर आकाश ड्रायव्हर सुधागड पालीच असेल.
मग तेव्हा त्यांचा आनंद काय होता, काय म्हणाय तुम्हाला की दादा आज इतकं मोठा बैल आपल्याला एका शब्दावर भेटलाय?
खूप म्हणजे त्याच्यापेक्षा आज आमचा दिवस भाग्याचा आहे, त्याच्यापेक्षा अजून काय नाही. आमचं खूप समाधान झालं आणि आमचं काय म्हणतात ना, पारणं फेडलं वासरांनी.
दादा, वासरू कुठून घेतला होता?
साताऱ्यामधून घेतलेला.
काय खरेदी किंमत?
खरेदी वासरू घेतला होता आपण 70,000ला.
हां का, आता किती जाते?
आता तो दुसरा आहे.
आतून दुसरा आहे का?
हा.
दादा, दुसऱ्या वयामध्ये इतकं नाव केला, काय सांगाल त्याबद्दल?
खूप म्हणजे आम्हाला आमचं मन भरून आलंय आज, याच्या पुढे शब्द नाही.
हां. दादा, वासराचे किती गोल झाले आता मुंबईमध्ये?
25 मधले 23 गुलाल विन आहे आणि आता 2 गाड्या पडल्या.
हां. दादा, 23 गोल विन झाले, काय सांगाल त्या गुलालाबद्दल?
गुलाल म्हणजे मैत्रीपूर्वक सगळ्यांशी शर्यती झाल्या, न वादविवाद करता. आणि जो बैल आपला वासरू मागत होता, चांगला पळताना दिसला, त्यांनी वासरू मागितला तर आम्ही लगेच 8 दिवसात त्या माणसाला बैल देऊन गाडी चांगली पळवतो.
हां. दादा, जेव्हा पहिला गुलाल भेटला तेव्हा काय सांगाल, कसं वाटलं पहिला गुलाल भेटल्यावर?
गेल्या वर्षी बोरीच्या वाडीला पहिला उतरवल्या उतरवला हा वासरू घेतला आणि बोरीच्या वाडीला मैदान होतं, धुळीवंदनच्या दिवशी मैदान होतं, तिथे गाडी पहिली पळाली.
हां.
तेव्हा टेंबरीचा सर्जा आम्हाला पैरा होता, प्रवीण ड्रायव्हर बसतो त्या गाडीवर, आणि त्याचा बैल आपल्याला पैरा होता आणि तिथपासून बैल वासरू गुलालातच आहे.
जेव्हा घेतला तेव्हा घरच्यांची किंवा मित्रांची काय प्रतिक्रिया होती?
घरचे पण खूप खुश झाले, पण घरचे बोलत होते हा छोटा वासरू काय करणार आहे.
हां.
तर म्हणजे माझ्याबरोबर जे सगळी मुलं असतात तर त्यांना पण बोललो, घरच्यांना बोलले ते की काय करेल ते आता तुम्हाला लवकरच बघायला भेटेल.
हां. दादा, येणाऱ्या कालामध्ये मथुर आणि सर्जा पुन्हा एकदा एकत्रपणे दिसतील का?
नक्कीच पळू.
दादा, मथुरबद्दल काय सांगाल दोन शब्द?
मथुर हा महाराष्ट्राचा लाडका बैल आहे आणि आमच्यासाठी तो देव आहे. ह्याच्या पुढे शब्द नाहीत आमच्याकडे.
दादा, मथुरने एका महाराष्ट्रामध्ये नाव केलं आहे राहुल दादांचं, काय सांगाल त्याबद्दल?
हो. एखादा बैल नंदी एखाद्याच्या दावणीला घडायला पण त्या माणसाचं नशीब लागतं आणि देवाचा तुळजाभवानीचा आशीर्वाद असला तर अजून त्यापेक्षा पुढची गोष्ट काहीच नाही.
दादा, या क्षेत्रामध्ये तुम्हाला खंबीर साथ कोणाचे आहे?
ह्या क्षेत्रामध्ये खंबीर साथ आहे देवा, म्हणजे त्याचं देवाभाई बोलतो आम्ही त्याला, टोपण नाव देवाभाई.
हां. हां.
कधी कॉल करायचा, बाबा आपल्याला उद्या सकाळी मैदानाला जायचंय, कुठचंही न कुठची गोष्ट विचार करता टेम्पोला चावी लावणार आणि आमच्या घरी येणार.
दादा, बैलगाडी क्षेत्रामध्ये काय अनुभवलं तुम्ही, काय सांगाल?
मैत्री करणारा, मैत्री खूप मैत्री होईल असा हा खेळ आहे. खेळाप्रमाणे खेळ जर केला तर नक्कीच ह्याच्यात अजून मैत्रीत वाढ होईल माझ्या.
दादा, बघा ना, या क्षेत्रामध्ये हारजीत होत असते, आरपाचाची पण हिंमत पाहिजे, काय सांगाल तुम्ही?
हो. हो, बरोबरच आहे, बरोबर आहे. हार पचवण्याची ज्याच्यात क्षमता आहे, कुवत आहे, त्यांनीच हा खेळ करावा.
आता तुम्ही पण आता हारजीत होते, तुमचे दोन गुलाल पडले, तेव्हा तुम्ही ते गुलाल पडले तेव्हा काय शिकाले त्याच्यामधून?
कुठेतरी आपला वासरू कमी पळाला असेल त्या दिवशी किंवा त्यामुळं गुलाल आमचे पडले.
हां. दादा, मैत्री शर्यत खेळताना आता आपली ठाणेकर पालघर ही कमिटी आहे, ही आधीच म्हणजे सांगते की मैत्रीपूर्ण शर्ती केला आणि त्यांचा सपोर्ट पण खूप आहे, काय सांगाल त्या?
हो. हो, आम्ही कमिटीच्या नियमांचं सगळं पूर्णपणे पालन करूनच खेळ करतो.
दादा, आता आपण पैऱ्यामध्ये पळतो तो उद्या विरोधामध्ये पळतो, काय सांगाल त्याबद्दल?
मला असं आवड आहे की लहानापासूनच मैत्री पण करायची त्याच्याबरोबर, त्याच्या विरोधात पण पळायचं आणि त्याला पायरा पण द्यायचा.
आणि हां.
म्हणजे हा जो शर्यती क्षेत्र आहे तो टिकून पण राहील आणि फाटाफूट भांडण व्हायचा प्रश्नच येणार नाही.
बैलगाडी क्षेत्रामध्ये जी मैत्री करतो ती सहज तुटत नाही, ती जपायचं काम आपला असतो, काय सांगाल?
हो, नक्कीच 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 नक्कीच. ही वाढती मैत्री आहे, बैलगाडा क्षेत्र आहे, हे थांबणारी मैत्री नाही.
दादा, गाडी कोणाच्या नावाने बोलते आपली?
श्रीराम वरदानी आमच्या देवीचं नाव, गावदेवीचं नाव आहे, आई श्रीराम वरदानी प्रसन्न, आनंदनगर.
हां. दादा, आता आपल्याकडे किती नंदी आहेत?
3 नंदी आहेत.
कोणकोणते?
वजीर आहे आमचा आणि छोटा सर्जा आहे आणि हा एक सर्जा आहे.
हां. या सर्जाकडून काय अपेक्षा आता येणाऱ्या कालामध्ये?
या सर्जानी आता अपेक्षा काहीच नाही, मथुरमध्ये पळाला हेच खूप आमच्यासाठी आहे.
हां. दादा, पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. आई एकवीस नीच प्रार्थना करतो की तुमचं सर्जा असंच महाराष्ट्रामध्ये नाव करो.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.